आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. सैनिक नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सिंधुदुर्ग आणि सहयोगी संस्था सद्गुरू संगीत कला आणि सांस्कृतिक मंडळ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं सांस्कृतिक कला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. 16 ते 18 फेब्रुवारी या कालावधीत शिवउद्यान सावंतवाडी इथं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन सैनिक नागरी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील राऊळ यांनी केलंय.
आमच्या सैनिक नागरिक सहकारी पतसंस्थेच्या वतीने सावंतवाडी शहरामध्ये एक नव्याने सांस्कृतिक महोत्सव घेण्यात येत आहे, जो 16, 17 आणि 18 फेब्रुवारी अशी तारीख आहे त्याची. आणि या तिन्ही तारखांना वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. त्यामध्ये 16 तारीखला आपले दादा मडकईकर हे आपले मालवणी कवी आहेत, त्यांचा मालवणी कवितांचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर नांदेड येथील गायक धनंजय जोशी हे सुद्धा त्या दिवशी एक त्यांचं सुंदर असं गायनाचा कार्यक्रम होणार आहे. 17 तारीखला सहवेश गायन स्पर्धा आहे, जी वेश धारण करून गायन करायची असते, ती गायन स्पर्धा त्या ठिकाणी होणार आहे. याच्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा अशा 3 ठिकाणचे सगळे स्पर्धक याच्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. आणि त्यानंतर 18 तारीखला जे ट्रिक्सिन नाटक होणार आहे, जे आपल्या सगळ्या सिंधुदुर्गवासियांचं जे एक चांगलं दशावतार कला आहे, ही आपण सगळेजण जपतो आहोत आणि या कलेला आपणाला एका उंचीवर न्यायचं आहे. त्यामुळे एक नाटक सगळ्यांच्या इच्छेखातर ठेवलेलं आहे. वृक्षकायन असं नाटकाचं नाव आहे आणि कंपनी जी आहे ती दत्त माऊली दशावतार नाट्य मंडळ सिंधुदुर्ग यांचं ट्रिक्सिनचं हे नाटक आहे. या सगळ्या महोत्सवाचा लाभ सावंतवाडीतील आणि परिसरातील सर्व रसिकजनांनी घ्यावा. आणि त्याच कार्यक्रमामध्ये 16 आणि 17 या 2 तारीखला आम्ही लकी ड्रॉद्वारे भेटवस्तू देणार आहोत. लकी ड्रॉद्वारे भेटवस्तू म्हणजे त्या ठिकाणी जे प्रेक्षक हजर असणार आहेत, प्रेक्षक म्हणून तिथे जे थांबणार आहेत 16 आणि 17 तारीखला, त्यांच्यासाठी एक एक आम्ही कुपन देणार आहोत आणि त्या कुपनमधून लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. त्या लकी ड्रॉमध्ये गॅस शेगडी, सिलिंग फॅन, नंदादीप, मिक्सर, कुकर आणि समई अशी एकूण 6 बक्षिसं आहेत. पहिल्या दिवशी 3, दुसऱ्या दिवशी 3 अशी 6 बक्षिसं आहेत आणि ही 6 बक्षिसं काढण्यात येणार आहे. याचाही लाभ सर्व रसिकजनांनी घ्यावा असं आम्ही विनंती या ठिकाणी करतो आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.